धानोरा येथील शेख खालिद शेख इस्माईल याने गुरुवारी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास बोर खाऊ घालण्याचे आमिष दाखवून शेख तन्वीर शेख मेहबूब आणि निजबा शेख मेहबूब यांना शेतात घेऊन दोघं बहीण भावांना विहिरीत फेकून दिल्याची घटना धानोरा येथे घडली आहे. चोपडा तालुक्यातील शेख तन्वीर शेख मेहबूब आणि निजबा शेख मेहबूब या विहिरीत फेकलेल्या दोघं बहीण भावाचे मृतदेह सकाळी विहिरीत आढळून आले. घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी संशयित आरोपी शेख खालिद शेख इस्माईल याला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी वारंवार फेकलेल्या जागा बदलवून सांगत असल्याने रात्री उशिरापर्यंत बालकांचा शोध लागला नव्हता. सकाळी धानोरा शिवारातील गट नंबर चारशे चार मध्ये अनंत पाटील यांच्या विहिरीवर मुलीची चप्पल सापडल्याने बालकांचा शोध लागला. या प्रकरणी मेहबूब खान हबीब खान यांच्या फिर्यादीवरून अडावद पोलीस स्टेशनला आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी EBM न्यूजला अधिक माहिती दिली. Video journalist Jugal Patil, E B M news, Jalgaon.
Adawat police स्टेशनच्या अंतर्गत धानोरा या गावी एका व्यक्तीनं दोन बालकांना विहिरीत फेकून दिल्याबद्दलची माहिती काल रात्री उशिरा अडावद पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्यामध्ये त्या व्यक्तीचा शोध घेऊन त्या व्यक्तीला इंट्रोगेट करण्यात आला आणि रात्री उशिरापर्यंत म्हणजे सकाळपर्यंत त्या विहिरीमध्ये शोध घेण्यात आला. सुरुवातीला जी विहीर दाखवली होती ती एकतर खूप खोल होती, एकशे चाळीस फूट खोल विहिरीमध्ये तीस फूट पाणी होतं. त्यामध्ये आपण डायव्हर्स उतरवले होते. दोरीच्या दोराच्या साह्यानं तिथं खाली डायव्हर्स जाऊन त्यांनी गळ टाकून आणि पाण्यामध्ये शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये काही यश आलं नाही. पुन्हा त्या संशयित व्यक्तीला विचारपूस करण्यात आली आणि दुसरी विहीर पुन्हा त्यानं त्या अनुषंगानं कबुली देऊन दुसरी एक विहीर दाखवली, जिथं त्या बेपत्ता असलेल्या मुलीचा चप्पल मिळून आला आणि त्यावरून त्या विहिरीमध्ये शोध घेतल्यानंतर दोन बालकाचे मृतदेह त्या विहिरीमध्ये मिळून आलेले आहेत. सध्या शवविच्छेदन सुरू आहे आणि त्या अनुषंगानं अधिक तपास हे स्थानिक अधिकारी करीत आहेत. प्राथमिक तपासामध्ये आणि चौकशीमध्ये गावकऱ्यांनी अशी माहिती दिलेली आहे की हा मनोरुग्ण किंवा प्राथमिक स्तरावरचा स्किझोफ्रेनिया अशा प्रकारची त्याला डिसऑर्डर होती आणि तो नियमितपणे औषधोपचार पण घेत नव्हता, अशा प्रकारची माहिती स्थानिकांनी दिलेली आहे. त्या अनुषंगानं अधिक तपास करणं आवश्यक आहे.
नाही, नुकतीच आज सकाळी ते दोन्ही डेड बॉडीज त्या पाण्यामधून विहिरीमधून काढलेले आहेत आणि त्यांचं शवविच्छेदन जे आहे ते वैद्यकीय अधिकारी सध्या करीत आहेत. शवविच्छेदन अहवालामध्ये आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अभिप्रायावरती आपल्याला ते स्पष्ट होऊ शकेल की अशा प्रकारची काय आणखी घटना त्यामध्ये आहे का. आरोपी ताब्यात आहे. त्यांनी दाखवलेल्या रिकव त्या त्यांच्या लिडिंगप्रमाणेच आपण तो रिकव्हरी पंचनामा केलेला आहे.